FM band 100.6 mega हर्ट्सवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. 11 वाजून 58 मिनिटं होत आहेत. आता ऐका ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उत्तराखंडमध्ये रुद्रप्रयागच्या गौरीकुंड परिसरातील खरक पर्वतीय प्रदेशात आज पहाटे 5:30च्या सुमारास हेलिकॉप्टर कोसळून 7 जणांचा मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली. खराब हवामानामुळे हेलिकॉप्टर कोसळल्याची प्राथमिक माहितीही मिळाली. या भागात गवत कापणाऱ्या महिलांनी हेलिकॉप्टर कोसळल्याची माहिती दिली. अपघाताची माहिती मिळताच बचाव पथकं घटनास्थळी रवाना झाली. दरम्यान पुढील आदेशापर्यंत आता चारधाम यात्रेतील हेलिकॉप्टर सेवा स्थगित करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशातील अमेठीच्या परिसरात आज सकाळी झालेल्या भीषण रस्ते अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला आहे, तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला. अपघातग्रस्त रुग्णवाहिकेचा समोरील भाग पूर्णतः उद्ध्वस्त झाल्याचं वृत्त आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या देशांच्या 5 दिवसीय दौऱ्याला आज प्रारंभ करत आहेत. पहिल्या टप्प्यातील सायप्रस भेट ही भूमध्यसागरीय प्रदेश आणि युरोपियन युनियनशी भारताचे संबंध मजबूत करण्यासाठी या भेटीमुळे फायदा होईल. दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान उद्या कॅनडात G7 परिषदेत सहभागी होणार आहेत. 18 जून रोजी असणाऱ्या क्रोएशियाला होणारी मोदी यांची भेट ही भारताच्या पंतप्रधानांनी या देशाला भेट देण्याची पहिलीच वेळ असणार आहे. आदिवासी विकास विभागामार्फतही राज्यातील सर्व शासकीय आश्रमशाळांमध्ये उद्या नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात शाळा प्रवेशोत्सव या कार्यक्रमाद्वारे उत्साहात होणार आहे. या दिवशी प्रत्येक शाळेत विद्यार्थ्यांचे स्वागत लोकप्रतिनिधी तसेच प्रशासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. हवामान. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट तसंच जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र सायंकाळी 6 वाजता प्रसारित केलं जाईल. नमस्कार.